हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर काय चालू आहे तुमचं आज? आज तर आराम असेल, कारण की आज रविवारची सुट्टी आहे. आज आम्हाला पण आराम आहे. आता दुपारची वेळ झालेली आहे आणि आणि आम्ही जेवण करत आहोत. तर बघा मी जेवणामध्ये काय बनवलं आज, चला तुम्हाला दाखवते. अं, दाखवायच्या पहिले तुम्हाला सांगते, जेवण एक नंबर आहे, तुम्हाला नक्की आवडेल. बघा बघाच तुम्ही, दाखवते मी तुम्हाला.
तर बघा मित्रांनो, हे आहे आचार, घरगुती आचार घरी बनवलेलं, आणि कांदा, चपाती, आणि हे आहे बेसन. बेसनमध्ये मी मिरची पण टाकली, कारण की मला तिखट खूप आवडते म्हणून. बघा आहे ना एक नंबर जेवण. आता मी मस्त जेवण करणार. <laughs> किती छान जेवण आहे. पिठलं भाकरी, फक्त ज्वारीची भाकर नाही आहे, चपाती आहे. ज्वारीची भाकर जर असती ना तर मग तर नंबर एक काम झालं असतं.
तर आवडलं ना तुम्हाला जेवण? हां, मला माहीतच होतं तुम्हाला आवडणार म्हणून. किती छान आहे ना. आता मस्त मी खाते. आणि बघा बाहेर बसून जेवण करत आहे मी. हे आपलं लिंबाचं झाड आहे बघा, आपल्या लिंबाच्या झाडाखाली हे पलंग आहे आणि पलंगावर बसून बघा मी जेवण करत आहे. मस्त थंडी थंडी हवा. आज पाऊस नाही, काही नाही, दोन तीन दिवस झाले पाऊस नाही आहे. चांगलं वातावरण आहे, मस्त ऊन आहे बाहेर. तर बसलो झाडाखाली बाहेर जेवण करत. <laughs> चला तर मग या जेवण करायला, दुपारचं जेवण जेवण करायला या सगळेजण. हम्म, वा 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 वा, एकच नंबर मित्रांनो. असं जेवण आहे की नाही, कुठं जेवण करायला आवडते माहिती आहे का? मलाच नाही, सगळ्यांना आवडत असेल. मस्त वावरात झाडाखाली बसून, हो की नाही? एक नंबर जेवण. मी पण जेवण करते, एकटीच जेवण करू राहिली. सोबत मिरची, हम्म. मज्जाच मज्जा. <laughs>